नमस्कार, मी अशा एक मतदारांची आपल्याला ओळख करून देतो आहे की लोकशाही आणि गावाचा विकास राहिला पाहिजे. त्यांनी मतदान कोणाला केलं हा भाग वेगळा असू शकतो, ते त्यांचं गुप्तता त्यांच्याकडे असेलच, पण त्यांना डॉक्टरांनी आज ॲडमिट व्हायला लावलेलं असताना त्यांचं उद्या ज्याला म्हणतो की बाळाची डिलिव्हरी आहे आणि त्या आज त्यांनी सांगितलं की मी पहिले मतदानाचा हक्क बजवेल, नंतर मी लोकशाहीचा हक्क बजावल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट होतो. मला असं वाटतं की चाळीसगावकरांच्या वतीनं अशा मातृशक्तीला एक सलाम केला पाहिजे की जागृतपणे या शहराच्या विकासासाठी, या गावाच्या भविष्यासाठी ते मतदान करताना स्वतः बाहेर पडलात. मी कोमलताईंचं मनापासून अभिनंदन करतो.
कोमल पाटील. ॲक्च्युली मला आज ॲडमिट व्हायचं होतं, बट म्हटलं पहिले मतदान करूया, मग संध्याकाळी किंवा उद्या ॲडमिट होते मी. मतदानासाठी मॉर्निंगला ॲडमिट नाही झाले.